News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News MH29. अवकाळी पावसाच्या आगमनाने गहू व ज्वारी पिकाचे नुकसान. सावळी सदोबा परिसरात दिनांक 17 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान विजेच्या कडकडासह हवेसह अचानक अवकाळी पावसाने झोडपले असून त्यात गहू, ज्वारी व तीळसारख्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. आधीच शेतकरी दुष्काळाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्यात शासनाकडून मनाप्रमाणे हमी भाव न मिळाल्याने कर्ज कसे फेडायचे या चिंतेत शेतकरी होता. तरी पण शेतकरी हिंमत न हारता गहू, ज्वारीचे व तीळ या पिकाची पेरणी केली. शेतकरी ते पीक काढण्याच्या तयारीत असताना अचानक निसर्गाचा प्रकोप, वाऱ्यासह पडलेल्या अवकाळी पावसाने हाताशी आलेल्या पिकाची नासाडी करून गेल्याने शेतकरी पुन्हा हवालदिल झाला आहे. कधी निसर्गाची अवकृपा तर कधी सरकारचे लहरीपणाचे धोरणाचे शेतकरी बिचारा पुन्हा पुन्हा मरत आहे. मागे पहावे तर डोंगर आणि समोर जावे तर विहीर या म्हणीप्रमाणे हाल सध्या शेतकरी वर्गात झाले आहे. ह्या बाबी लक्षात घेत संबंधितांनी पाहणी करून नुकसान भरपाई करून देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. News MH29साठी सावळी सदोबा येथून आकाश राठोड यांची रिपोर्ट.
काल सावळी सदोबा आणि परिसरात काल सायंकाळी 6 ते 7च्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट आणि गारासुद्धा पडल्या. यामध्ये सावळी आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या हाताशी आलेलं गहू, तीळ आणि ज्वारीसारख्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या वादळी वाऱ्याने सर्व शेतकऱ्यांना भुईसपाट केलेलं आहे. हाताशी आलेलं पीकसुद्धा गेलेलं आहे. तरी परिसरातील सर्व शेतकऱ्यांकडून या सर्व पिकांची पाहणी करून त्वरित पंचनामा करावा आणि.